ज्यावेळी निवडणुका संपल्या त्यावेळी याच लाडक्या बहिणी यांना नकोशा बहिणी वाटू वाटू लागल्या. राज्यकर्त्यांनी ज्यावेळी निवडणुकीला सामोरं जात होते त्यावेळी या महाराष्ट्रातल्या बहिणींच्या मतासाठी यांनी ही योजना आणली. ज्यावेळी निवडणुका संपल्या त्यावेळी याच लाडक्या बहिणी यांना नकोशा बहिणी वाटू वाटू लागल्या. नकुसा म्हटलं जातं. एखादी बहीण एखाद्या कुटुंबामध्ये जर मुली वारंवार जन्माला येत असतील, दुसरं तिसरं अपत्य जर मुलीचं होत असेल तर त्या मुलीला नकुसा हे नाव ठेवलं जायचं, नकुशी. तर आत्ता या लाडक्या बहिणी या सरकारला नकोशी वाटायला लागलेल्या आहेत. मला वाटतंय शासन एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये सहा हजार महिला त्यांनी आता रद्दबातल ठरवलेल्या आहेत. मला वाटतंय जर या नकोशा महिला वाटत असतील तर शासन स्वतःचा खड्डा आता स्वतः खणायला लागलेलं आहे.
काय सल्ला द्याल?
सल्ला माझा असा असेल की ज्या महिलांना आमिष दाखवून तुम्ही ज्यांचं मतदान घेतलं त्या महिलांच्या बाबतीत प्रतारणा करू नका, नाहीतर तुम्हाला याची जबरदस्त किंमत मोजावी लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.